So hi guys, it's Suryati आणि मी आजपर्यंतच्या माझ्या अनुभवातून दोन गोष्टी तुमच्याशी शेअर करू इच्छिते. मला खूप सारा अनुभव नाही आहे, म्हणजे काही म्हातारी नाही झाले, पण आयुष्यात ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत राहतात, एकदम छोटी छोटी सुद्धा, छोट्यातली छोटी गोष्ट, त्याच्यातून मी आयुष्यभराच्या शिकवणी वेचत असते. आणि तशाच प्रकारच्या दोन शिकवणी, दोन गोष्टी. सो त्या अशा, पहिली गोष्ट तर काही गोष्टी विनाकारण पण केल्या पाहिजेत आयुष्यात. प्रत्येक गोष्टीला कारण असणं गरजेचं नसतं. आणि नंबर 2, तर कोणतीही गोष्ट करताना आपण काय करतोय आणि का करतोय याचं भान आपल्याला असलं पाहिजे. सो हां, तुम्ही जर नीट लक्ष देऊन ज्या दोन गोष्टी मी सांगितल्या ऐकल्या असतील तर हे काय, तुम्ही पण कन्फ्यूज झाला असताल की पहिल्यांदा मी म्हणलं की काही गोष्टी विनाकारण पण केल्या पाहिजेत, प्रत्येक गोष्टीचं कारण आपल्याला नसलं माहीत, म्हणजे माहीत असणं गरजेचं नसतं. आणि सेकंड गोष्ट ही की कोणतीही गोष्ट करताना आपल्याला आपण का करतोय, काय करतोय, कशामुळे करतोय हे सगळं आपल्याला माहीत असलं पाहिजे. म्हणजे या दोन्ही गोष्टी एका विरुद्ध एक झाल्या आणि मी यासोबतच सांगते. सो हां, काय झालं की आज मी म्हणजे सुरुवातीला सांगितलं की छोट्या छोट्या गोष्टींमधून मी शिकत असते गोष्टी. सो आज मी एक वहीमध्ये लिहून ठेवते. सो ती वही वाचत असताना मला त्या दोन गोष्टी वाचण्यात आल्या आणि मीच कन्फ्यूज झाले की अरे बाबा, हे काय लिहिलंय, मी कशामुळे लिहिलंय, काय. सो थोडा वेळ विचार केल्यानंतर ज्या प्रसंगामुळे त्या गोष्टी मी लिहिल्या होत्या ते प्रसंग आठवल्यानंतर आणि सगळं रिसर्च वगैरे केल्यानंतर I get that thing की का म्हणजे एकीकडे हे आणि एकीकडे लिहिलंय. तर I want to explain it की ही जी आहे गोष्ट म्हणजे की विनाकारण पण काही गोष्टी केल्या पाहिजेत. तर विनाकारण काही गोष्टी केल्या पाहिजेत म्हणजे अशा गोष्टी ज्या आपल्या मनाला आनंद देतात, म्हणजे आयुष्यात जगताना म्हणलंय मी. आणि आपण काय करतोय, का करतोय याचं भान आपल्याला असायला पाहिजे, ते ध्येयाबाबत आहे. इन रियालिटी जर आपण बघितलं ना तर कोणतीच गोष्ट विनाकारण होत नसते. पण हे काय की प्रत्येक गोष्टीचं कारण आपल्याला माहीत नसतं आणि हे पण गरजेचं नाही की आपल्याला प्रत्येक गोष्ट माहीतच असली पाहिजे. उलट माहिती आहे, लहानपणी जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आयुष्याबाबत की पुढं काय असेल फक्त वरवर गोष्टी माहीत होत्या की 10वी होईल, 12वी होईल. 10वी 12वीमध्ये बोर्ड परीक्षा असते हे सुद्धा लहान असताना माहीत नसायचं. लहान असताना आपण सगळे एकदा म्हणायचो की मी खूप मोठा होणार, मी आईबाबांचं नाव मोठं करणार, आईवडिलांचं वगैरे वगैरे. पण एक्झॅक्टली आपल्याला काही नव्हतं माहीत आणि उत्सुकता असायची. पण आता जेव्हा आपण मोठे झालो, इंटरनेट झालंय, छोट्यातली छोटी गोष्ट आपल्याला पुढे जाऊन माहीत झाली आहे आधीच, सो ते एक्साइटमेंट नाही राहिली आहे. सो हेही आहे की आपल्याला प्रत्येक गोष्टीचं कारण माहीत असणं गरजेचं नाही आहे. काही गोष्टी विनाकारण पण केल्या पाहिजेत. पण तो मी वहीमध्ये जे लिहिलं होतं ना, ते आहे यासाठी की जगण्यासाठी, जगण्याच्या दृष्टिकोनातून की आयुष्य जगायला पाहिजे आपण. काही गोष्टी विनाकारण पण केल्या पाहिजेत. विनाकारण तर नसते. जर एखादी गोष्ट आपल्याला करायची आहे तर ती मनाला आनंद देते. कारण हे आहे की मनाला आनंद देते म्हणून ती गोष्ट मला करायची आहे. मला जर 5 मिनिट जाऊन इथं जाऊन तिथं जाऊन फिरायला जायचं आहे तर हां, माझ्या मनाला आनंद भेटणार आहे, मग इथं माझं माइंड फ्रेश होणार आहे, जे काही होईल कारण आहे त्याच्यामागे. पण हां, ते कारण आपलं प्रत्येक वेळी माहीतच असायला पाहिजे हे गरजेचं नाही आहे. आणि जे मी लिहिलं की प्रत्येक गोष्ट आपल्याला करताना माहीत असलं पाहिजे की आपण का करतोय, कशामुळे करतोय, काय करतोय. आणि ते का करतोय, कशामुळे करतोय, काय करतोय हे नाही, पण याच्यातला ना काय काय खूप महत्त्वाचं आहे. आपण काय करतोय या गोष्टीचं भान आपल्याला नेहमी असलं पाहिजे. तर यासाठी मी उदाहरण देते की आपण का काय करतो याचं भान का असलं पाहिजे. तर जेव्हा जर तुम्ही एखादा विद्यार्थी आहात किंवा जरी ॲडल्ट असाल किंवा काहीही असाल, आयुष्यात एक प्रत्येक जागी लागू होतं, पण मी मेनली विद्यार्थ्यांसाठी म्हणते की आपण शाळेमध्ये असतो, कॉलेजमध्ये असतो, तर आपल्या आसपासचे जे मित्र असतात, समजा मी जे मुलं आता कॉलेजला आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी म्हणते की खूप वेळा ना आपण कॉलेजमध्ये जातो आणि स्वप्न असतात आपले काही नसतील तर असंच कॉलेज करायचं आहे म्हणून करतायत, भटकतं माणूस. मग हे तरी असलं पाहिजे की कॉलेजला मी जातोय तिथं एखादा असा मार्ग मला मिळावा ज्याने मला आयुष्याचा मार्ग मिळेल. म्हणजे असा मार्ग एखादा मिळावा की ज्याने मी आयुष्यात काहीतरी करू शकेल. मला अजूनही माहिती आहे मला आयुष्यात काय करायचं आहे, कोणता जॉब परस्यू करायचा आहे, कुठल्या क्षेत्रात जायचं आहे, तर ते क्षेत्र शोधण्यासाठी मी कॉलेजमध्ये जातो. आणि हे डोक्यात असलं पाहिजे. आपण जिथं जातोय तिथं का जातोय ह्याचं भान, याचं डोक्यात असलं पाहिजे आपल्या. जर आपल्याला माहिती आहे की आपल्याला का जायचं आहे कॉलेजला, एन्जॉय करण्यासाठी जायचं आहे, पण जर हे का भान असलं पाहिजे काय म्हणते, एखाद्या वेळेस आपण जातो कॉलेजला की मला माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत, कॉलेजलाच नाही कुठेही मला माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत, आयुष्यातही ठरवतो मला हे करायचे ते करायचं. आणि होतं असं की कॉलेजचंच उदाहरण देते, तुम्ही तुमच्या आयुष्याशी रिलेट करून घेऊ शकता की कॉलेजला जातो आपण, शिकण्यासाठी, स्वप्न पूर्ण करण्यासाठी, काय खूप काही गोष्टी करण्यासाठी जातो. पण मेनली ज्यांचे स्वप्न आहे, ज्यांना आयुष्यात खूप काही करायचं, मी त्यांच्यासाठीच व्हिडिओ बनवतो. तसं त्यांच्यावरच मी बोलते की आपण जातो खूप काही ठरवून आणि होतं असं की आसपास वातावरण चांगलं असेलच, चांगले मित्रमैत्रिणी आपल्याला भेटतीलच, हे गरजेचं नाही. म्हणजे ते फिरायलाही जातात, ते एन्जॉय करतात खूप आणि असे मित्रमैत्रिणी आपल्याला भेटले की आपणही त्यांच्यासोबत भरकटून जातो. मग आपल्यालाही डोक्यात असलं पाहिजे त्यावेळी की आपण इथे का आलोय, आपल्याला काय करायचंय. मग हां, जर आपल्याला वेळ असेल, पण जर आपलं ध्येय सोडून आपण तिकडे पळतोय तर आपण काय करतोय या गोष्टीचं भान आपल्याला असलं पाहिजे. मग ते प्रत्येक गोष्टीत लागू होतं. मी फक्त फिरण्याबाबत म्हणलंय, फक्त फिरण्याबाबत. बाकी आसपास काय काय गोष्टी होतात हे आता सांगण्याची प्रत्येकाला गरज नाही आहे. एवढं अवेअर झालोय आपण इंटरनेटमुळे. आजचं जगच सगळं अवेअर आहे यार. सो एवढ्या गोष्टी सांगायची गरज नाही, फक्त फिरण्याबद्दल म्हणते, पण प्रत्येक गोष्टीवर तुम्ही हे लागू करू शकता की भान असलं पाहिजे की आपण का आणि काय करतोय. आणि हे जे म्हणलं की मी प्रत्येक गोष्टीला कारण असणं गरजेचंच नाही आहे, तर ते आपल्या छंद, आपल्या आवडीनिवडी, म्हणजे आता छंद वाईट गोष्टींचा असू शकतो, पण ते पाळणं गरजेचं नाही. मी चांगल्या छंदाबद्दल बोलते. जसं माझा छंद आहे की मला बोलायला आवडतं, मला आयुष्याकडून शिकायला आवडतं, त्या गोष्टींना कवितांमध्ये, शब्दांमध्ये पानावर उतरायला आवडतं आणि पानावर जे लिहिलं मी ते शब्दांमध्ये परत बोलायला आवडतं. सो हा माझा छंद आहे आणि मी पूर्ण करते, याला काही कारण नाही आहे, याने मला आनंद मिळतो. नाहीतर असं की मला रमी खेळायचा छंद आहे. सो कोणतरी म्हणलं होतं, कोणीतरी मीच, ती कोणीतरी मीच की छंद असेल आपला तर पूर्ण करावा, कारण असलं गरजेचं नाही आहे. सो तसं नाही आहे. नाहीतर छंद वेगवेगळे असतात प्रत्येकाचे. सो तो छंद पण आपला काय आहे याचं भान असलं पाहिजे. आणि आजकाल भानात राहिलेलं चांगलं आहे, भान हरवू नये. एक वाक्य आहे की लक्ष हुकलं की लक्ष चुकलं. बाकीच्यांसाठी जाऊ द्या, पण ज्यांचे स्वप्न आहेत की मला मोठं व्हायचं आहे, मला पोहोचायचं आहे वर कुठल्या तरी जागेवर, म्हणजे वर नाही, एखाद्या पोस्टवर, एखाद्या विशिष्ट क्षेत्रामध्ये मला मोठं कार्य करायचं आहे, मोठं काम करायचं आहे, सक्सेसफुल व्हायचं आहे वगैरे वगैरे, तर त्यांच्यासाठी की आपल्याला तर ना आपला वेळ कुठं जातोय याचं भान असलंच पाहिजे. आता विना भानाचं काही नाही मिळणार आहे. सो असेच मी अजून युजफुल युजफुल खूप युजफुल व्हिडिओज बनवत राहते. तुमच्या कामी येणार म्हणजे येणार. आणि याच्या आधी तुम्हाला अनुभव असतील, पण माझे काय अनुभव ऐकून घ्या. So subscribe my YouTube channel.
So that's it. Bye bye and thank you for watching.